निमित्तानं या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विजय बापू शिवतारे, पुण्याचे आमचे फायर ब्रँड नेते रवींद्रजी धंगेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय ममताताई, सर्वसामान्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सचिनजी बोंगळे, हरिभाऊ लोळे, दिलीपबाबा यादव, अतुलजी मस्के, मंदारजी गिरमे, नितीनजी कुंजीर आणि या नगरपालिकेमध्ये बिनविरोध निवडून आलेल्या हेमलताताई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि एवढ्या उन्हात देखील रात्रीचं चांदणं पडल्यासारखे उपस्थित असलेले सर्व माझे शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देतो. निदान आमची काही पुरुष मंडळी बाल्कनीमध्ये तरी बसलेली आहेत, पण उन्हाची तमा न करता कुठच्याही परिस्थितीमध्ये सचिनला निवडून द्यायचंच हा निश्चय करून, हा संकल्प करून तुम्ही भर 12च्या उन्हामध्ये इथं बसलाय, त्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. पुरंदर ही ऐतिहासिक भूमी आहे. पुरंदरमध्ये संत सोपान काकांची संजीवन समाधी आहे. महाराष्ट्राच्या कुलदैवताला म्हणजे खंडोबाला आपण नतमस्तक होतो. स्वराज्याची पहिली लढाई देखील पुरंदर तालुक्यामध्ये झाली. छत्रपती संभाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. बाबासाहेब पुरंदरेंची ही जन्मभूमी आहे. आचार्य अत्रेंची ही जन्मभूमी आहे आणि महात्मा फुलेंचा संदेश देखील याच परिसरातनं अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला देण्यामध्ये ही भूमी यशस्वी ठरलेली आहे आणि त्या भूमीचा तुम्ही नगराध्यक्ष ठरवणार आहात. बापू आता भाषण करत असताना मी ऐकत होतो की इथं 40 वर्ष दादागिरी झाली, 40 वर्ष दादागिरी झाली, पण मला 100% खात्री आहे आमचा 40 वर्षाचा युवक ही 40 वर्षाची दादागिरी मोडीत काढणार आहे. आणि मगाशी मी प्रचार फेरी करत असताना मंडईतनं देखील आलो, मंडईत लाल मिरची देखील बघितली. मला असं वाटतं की मतदारांनी निश्चय करा आणि 2 तारखेला मतदानरूपी लाल मिरचीची धुरी ही दादागिरी करणाऱ्यांना कुठं द्यायची ती तुम्ही ठरवा, पण द्या, ही विनंती करण्यासाठी खरं तर आज सासवडमध्ये मी आलोय. आज मोठ्या संख्येनं तुम्ही जमलाय.
पण मोठ्या संख्येनं नुसतं जमून उपयोगाचं नाही. जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, बापूंच्या नेतृत्वाखाली जी विकासाची कामं झालेली आहेत ही आपण सासवडच्या जनतेपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि कुठं भाजप, कुठं शिवसेना, कुठं राष्ट्रवादी नाही, फक्त तिन्ही नगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांची म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना आहे. आता शेवटी पायाखालची वाळू सरकल्यानंतर असे काही लोक गैरसमज पसरवून देत असतात, पण सासवडच्या नगरपालिकेच्या सगळ्या नागरिकांनी या गैरसमजाला बळी पडू नये ही देखील माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. 40 वर्ष जे सत्ता उपभोगतायत त्यांनी कधी तरुणाईचा विचार केलाय? या बाजूला देखील तरुण माझे सहकारी भरपूर मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत, उन्हात देखील बसलेले आहेत. 40 वर्ष तुम्हाला क्रीडांगण नाही. 40 वर्ष ज्या सासवडचा इतिहास हा ऐतिहासिक इतिहास आहे, फार मोठा इतिहास आहे, त्या सासवडमध्ये क्रीडांगण नसणं हा तुमचा अपमान नाही तर त्या इतिहासाचा अपमान आहे. आणि म्हणून ते क्रीडांगण देण्याची हमी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आज या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला इथं देणार आहे. सासवड नगरपालिकेची सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांनी कधी नळपाणी योजना तुम्हाला दिली नाही, त्यांनी कधी रस्ते तुम्हाला दिले नाहीत, त्यांनी कधी विकासाची कामं तुम्हाला दिली नाहीत, परंतु बापूंच्या नेतृत्वाखाली ही सगळी विकासाची कामं ही सासवडवासियांना देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय आणि याचं सगळं श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जातं. आज देखील मी इथून जे फोन घेऊन बाहेर गेलो होतो, मला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचाच फोन होता आणि शिंदे साहेबांनी मला सांगितलंय की माझ्या वतीनं सासवडवासियांना शब्द दे की एकही विकासाचं काम आमचा संतोष बरोबर सचिन नगराध्यक्ष झाल्यानंतर एकही विकासाचं काम मी शिल्लक ठेवणार नाही, एक वर्षात सगळ्या कामांना मी मंजुरी देईन, असं फोनवर आत्ताच मला शिंदे साहेबांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख या ठिकाणी बापूंनी केला. बापू, बहिणी आपल्या ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाख आहेत आणि त्याच्यातल्या हजारो महिला भगिनी या सासवडमध्ये राहतात. मी एकनाथ शिंदे साहेबांची मुद्दाम आठवण करून देतो की आपल्याला सख्खा भाऊ नक्कीच असेल, पण सख्ख्या भावापेक्षा जास्त प्रेम माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. सख्खा भाऊ फक्त वर्षातनं एकदाच भाऊबीज करतो, परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखा भाऊ महिन्याला भाऊबीज करतो. हा देखील घेतलेला निर्णय हा महिला भगिनी लक्षात ठेवला पाहिजे. आणि त्यांच्या वतीनं मी सांगतो की ही माझी लाडकी बहीण योजना जी आहे, जोपर्यंत या पृथ्वीतलावर सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत ही योजना चालू राहील, हा शब्द देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी देतो. एखादी सभा आणि त्या सभेला जमलेली लोकं ही वेळेनुसार सभा घेत असतात, पण आजची सभा तसं बघायला गेलं तर भर दुपारची आहे आणि म्हणून मगाशी मी सुरुवातीला उल्लेख केला, भर दुपारच्या 12 वाजताच्या उन्हात देखील बापू तुमचे विचार ऐकण्यासाठी आणि तुम्हाला समर्थन करण्यासाठी रात्रीच्या चांदण्यात बसल्यासारखे हजारो लोक इथं बसलेत. त्याच्यामुळे विजय आपलाच निश्चित आहे आणि नक्कीच आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा विजयी होईल, यामध्ये कुठचीही शंका नाही. मी आता नगराध्यक्षाचे उमेदवार सचिनशी बोलत होतो. सचिननी मला सांगितलं, मी जरी सर्वसामान्य कुटुंबातला असलो, सर्वसामान्य नागरिकांमधला असलो तरी असामान्य विकास मी या सासवडमध्ये करणार आहे, बापूंच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. मी देखील 25 वर्ष बापू राजकारणात आहे. आज ज्यावेळी मी प्रचार फेरीतनं इथल्या नागरिकांचे चेहरे निहाळत होतो, कोण असं करून दाखवत होता, कोण असं करून दाखवत होता, कोण तुम्ही जिंकलाय म्हणून सांगत होता, कोण सांगत होते की तुम्हाला मोठं मताधिक्य आहे. काही लोक तर बाजूनं येऊन कानात सांगत होते की नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही 40 वर्षाची दहशत आम्ही मिटवणार आहोत. हा आवाज या प्रचार फेरीमध्ये मी बघितलेला आहे. त्याच्यामुळे विजय हा निश्चित आहे. पण पुढचे 2 दिवस महत्त्वाचे आहेत. बापूंनी तर माझ्या अगोदरपासून राजकारण केलं आहे, माझ्या अगोदरपासून बापू लोकप्रतिनिधी आहेत. मला निवडणुकीच्या बाबतीत बापूंना काय मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. परंतु सचिनजी, हे 2 महत्त्वाचे दिवस जे आहेत हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. गैरसमज तर पसरवतीलच, पण तुमच्यासारख्या सर्वसामान्य OBC कुटुंबातल्या कार्यकर्त्याला नामोहरम करण्यासाठी बाकीची माया देखील वापरतील, पैसे देखील वापरतील. पण मला या सासवडमधल्या जनतेला विनंती करायची आहे, आपण सर्वसामान्य माणसाला निवडून देणार आहोत की कुठच्या आमिषाला बळी पडणार आहोत, हा निर्णय तुम्हाला 2 तारखेला घ्यायचा आहे. आणि आजच्या संख्येनं 100% निश्चित झालेला आहे की आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवक जे उमेदवार म्हणून उभे आहेत त्यांचा विजय हा नक्की निश्चित आहे. पण हे सगळं करताना मी 2 दिवसाचा बापू उल्लेख एवढ्यासाठीच केला, काही लोकांना राजकारण टिकवण्यासाठी कुठच्याही थराला जायची सवय असते, काही करायची सवय असते. आताच तुम्ही बोलत असताना मी ऐकलं की काल देखील काही गुन्हा इथं दाखल झालेला आहे. मी एवढंच सांगतो, मी कोकणातनं आलोय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं कोकण पावन झालेलं आहे आणि शिवसेना स्थापन करत असताना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी पहिली शिवसेना मुंबईसह कोकणामध्ये स्थापन केली. त्याच्यामुळे शिवसेनेचा कोकणातला शिवसैनिक काय असतो हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे दादागिरीला आम्ही भीक घालत नाही.
भले भले कोकणामध्ये आम्ही कशी बाजूला केलेत बापू तुम्हाला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं दादागिरी हा पिंड आमचा नाही, आम्ही विचारांची दादागिरी करतो. आमचे बापू दादागिरी करतात विधानसभेमध्ये, पण आपल्या मतदारसंघामध्ये पैसे आणण्यासाठी दादागिरी करतात. मी नगरविकास खात्याचा प्रभारी म्हणून विधिमंडळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्तर देत असतो. सगळे प्रश्न बापूंचेच असतात. पण बापूंची एक खासियत आहे, ती आम्ही सगळ्यांनी आणि विशेषतः नवीन कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे. बापू विषय म्हणतात नागपूरचा, पण आणून संपवतात सासवडमध्ये. विषय म्हणतात तिकडं सिंधुदुर्गचा, तिकडं निधी मागायला सुरुवात करतात आणि जास्त निधी पुरंदरला आणतात. हे बापूंनाच शक्य होऊ शकतं 288 आमदारांमध्ये, बाकी कोणालाही शक्य होऊ शकत नाही. एवढं चांगलं नेतृत्व आज तुम्हाला जे मिळालेलं आहे ते जोपासणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी अजून एक माहिती सांगतो. विधानसभेला आम्ही सामोरं गेलो. विधानसभेला सामोरं जात असताना आम्ही नक्की काय अजेंडा ठेवला पाहिजे याच्यामध्ये देखील बापूंनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, बापूंनी पक्षाला मार्गदर्शन केलं. आणि बापू जिथं पक्षाला मार्गदर्शन करतात तिथं सासवडच्या नगरपालिकेमध्ये कसा विकास करायचा, कशी विकासाची कामं करायची हे त्यांना मार्गदर्शन करण्याची 40 वर्ष सत्ता आहे त्यांची पण आवश्यकता नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याची पण आवश्यकता नाही. पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, तुम्ही विश्वासानं बापूंना सांगितलं पाहिजे की भविष्यामध्ये जे पैसे तुम्ही आणलेत, नळपाणी योजना 143 कोटीची, म्हणजे खरोखरच मला आश्चर्य आहे. मी 143वर किती शून्य म्हणजे मला अजून 143 कोटी माहिती नाहीत. राज्याचा उद्योगमंत्री असून सुद्धा बापू तुम्ही एका नगरपालिकेला 143 कोटी, दुसऱ्या नगरपालिकेला 78 कोटी आणि नव्यानं जी नगरपालिका स्थापन झाली त्याला 650 कोटी, असे जवळजवळ 1000 कोटी रुपयाची विकासाची कामं ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंजूर केलीत. खंडोबाचा आराखडा देखील 386 कोटीचा आहे. नाही बापू, आता मी असं करतो, निवडणूक संपली की 2 दिवस तुमच्याकडे राहायला येतो. हे नक्की कुठनं कुठनं कसे पैसे आणतात हे मला पण मार्गदर्शन करा, कारण ही इच्छाशक्ती लागते. दादागिरीवर फक्त राजकारण होत नाही. स्वतःची व्यक्ती आजारी असताना देखील, आपल्या कुटुंबातली व्यक्ती आजारी असताना देखील आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेते, याची पोचपावती आपल्याला 2 तारखेला द्यायची आहे. आणि ही पोचपावती जर तुम्ही बापूंना दिलीत तर ती थेट एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोचणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असणं हे गरजेचं आहे. एवढ्या दुपारी देखील हजारोंच्या संख्येनं आपण जमला आणि मला देखील या पवित्र ठिकाणी सभेला बापू आपण बोलवलं, हे माझ्या नशिबातलं भाग्य आहे. आणि म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. मिरवणुकीला नक्की बोलवा.
हो, IT park काय, जे जे पार्क पाहिजे ते तुम्हाला देतो, तुम्ही अजिबात चिंता करू नका. फूड पार्क पाहिजे फूड पार्क देतो, IT park पाहिजे IT park देतो. अजून कसले नव्यानं पार्क निर्माण करणार असाल चांगले, बाकीच्यांनी वाईट पार्क केले, आपण चांगले पार्क जर तयार करणार असू तर अख्खा उदय सामंत हा तुमच्याबरोबर आहे असं तुम्ही समजून टाकायचं आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते मंजूर करून देण्याची जबाबदारी.
धनुष्यबाणाचे चिन्ह, धनुष्यबाणाचे.
नाही, धनुष्यबाणाचं चिन्ह आपलं आहेच ना. धनुष्यबाणाचं चिन्ह आता मनामनात हृदयामध्ये सगळ्यांच्या बसलेलं आहे, त्याच्यामुळे धनुष्यबाणावर आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जेजुरीचे नगराध्यक्ष देखील उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत, विठ्ठल सोनवणे यांना देखील धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण विजयी करावं एवढीच विनंती करतो. नगराध्यक्षपदाचे सासवडचे उमेदवार सचिन भोंगळे, आमच्या माधुरीताई तेजस, शुभम जगताप, ज्योतिताई गिरमे, बाळासाहेब भिंताडे, नंदकुमार बोंडे, सूरजजी माने, अनिताताई माने, रत्नाताई मेत्रे, मंदार गिरमे, सिंधुताई जगताप, गणेशजी जगताप, विद्याताई टिळेकर, वैभवजी टकले, प्रीतम मेत्रे, दीपालीताई जगताप, मंगेशजी भिंताडे, अस्मिताताई पोखर्णीकर, सुनीलजी पवार, शिल्पाताई जगताप, हेमलताताई इनामके, राजेशजी दळवी, त्याच्यातला आमच्या हेमलताताई बिनविरोध ऑलरेडी झालेले आहेत. आम्ही सकारात्मक खातं उघडलेलं आहे, त्याच्यामुळे बाकीचे देखील नगरसेवक समोरच्याचं डिपॉझिट घालून आणि आमचा नगराध्यक्ष समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून येईल याची खात्री बाळगतो. धनुष्यासमोरचं बटन दाबावं ही विनंती करतो. बापू फक्त विजयी मिरवणुकीला बोलवलं जरी नाही तरी विजयी मेळाव्याला बोलवा, बोलवायचं जर राहिलं तर 100% निर्लज्जासारखा मी उपस्थित राहीन, त्याची देखील तुम्ही चिंता करू नका. पण शेवटी तुमचा विकास करणं आणि तुम्हाला विकासात्मक ताकद देणं हेच ध्येय माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आज मी आपल्याला शब्द देतो की पुढच्या वर्षभरात तुमचे सगळे विकासाचे संकल्प आम्ही पूर्ण करू एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जेजुरीचे देखील सगळे विकासाचे प्रश्न आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवाराला जाऊ दे. उमेदवार.
शुभ.